अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ. बाळा, आजचा हा संदेश ऐकून तुझ्या जीवनात नक्कीच तुझ्या जीवनातील चिंता दूर होणार आहेत. स्वामी म्हणतात, बाळा, जीवनामध्ये कोणत्याही दिवसाला दोष देऊ नकोस, कारण उत्तम दिवस आठवणी देतो आणि चांगले दिवस आनंद देतो. तुला वाईट दिवस अनुभव देतील, तर अत्यंत वाईट दिवस तुझ्या जीवनात काहीतरी तुला शिकवण देऊन जातील. स्वामी म्हणतात, काल नाही जमलं म्हणून सोडून देऊ नकोस, आज धीर सोडू नको. प्रत्येक दिवस एक नवीन संधी देत असते. काही गोष्टींना वेळ लागते, परंतु त्या नक्की पूर्ण होतील. फक्त आधीच तू हार मानू नको, कारण प्रयत्न करणं आपल्या हातात असतं. आपण ते करत राहायचं. नक्कीच आपल्याला आपल्या जीवनामध्ये चांगले दिवस येतीलच, हा विश्वास मनात असायला पाहिजे. स्वामी म्हणतात, बाळा, सुख हे जीवनात येत असतं आणि दुःखही येत असतं, परंतु सुखात आपण कधीही दुःखाला विसरायचं नसतं आणि दुःखामध्ये सुख आठवायचे असते. म्हणून आपलं सुखदुःख हे जीवन आहे. या जीवनामध्ये सुखदुःख हे चढ उताराप्रमाणे येत राहील. स्वामी म्हणतात, बाळा, क्षणाला क्षण आणि दिवसाला दिवस जोडता जोडता आयुष्य पुढे सरकत असतं. कधीतरी, कुठेतरी, केव्हातरी असा क्षण येतो जेव्हा अख्खं आयुष्यच बदलून जातं. फक्त तो क्षण ओळखता आला पाहिजे, त्यालाच तर आयुष्य म्हणतात. आम्ही तुझ्या सोबत आहो. प्रत्येक क्षणात तुला आम्ही तुझ्यासोबत राहू. काळजी करू नकोस. तुझ्या जीवनात येणाऱ्या चढ उतारांना आम्ही झटक्यात त्यांना बदलवून टाकू आणि तुझ्या जीवनात आनंदी आनंद देऊ. आम्ही तुझ्या पाठीशी आहोतच. फक्त तू आमच्या नामस्मरणाला कधीही विसरू नकोस. बाळा, काळजी करू नकोस. आम्ही सदैव तुझ्या सोबत आहोत. स्वामी म्हणतात, म्हण आणि मन कुणासमोरही मांडत बसू नकोस, कारण अर्थ न कळलेली म्हण व अर्थात बुडालेलं मन प्रत्येकाला झेपेलच असं नसतं. प्रत्येकाचं विचार करण्याची क्षमता वेगळी वेगळी असते. त्यामुळे तुझं मन कोणाकडे हलकं करायचं हे तू विचार करून कर. स्वामी म्हणतात, तू जर घरातच शत्रू निर्माण करशील तर बाहेरचा शत्रू न लढताही जिंकून जाईल. म्हणून आम्ही तुला सांगतो, जोडता नाही आले तर जोडू नकोस, पण आपल्या लोकांना तोडू नकोस, कारण आपली लोकच तुझ्या वाईट परिस्थितीतच तुझ्या मदतीला धावून येतील. त्यामुळे त्यांचं मन जप.
स्वामी म्हणतात, समुद्र कितीही भव्य असला आणि दिसला तरी शांत व्हायला इवल्याशा किनाऱ्यापाशी त्याला यावं लागतं. कितीही इवलासा असला आणि दिसला तरी वेळेला किनाऱ्यालाही समुद्राचा आधार व्हावं लागतं. म्हणून आपणही कोणाचा आधार बनावं. आणि तुला तेही नसल जमत तर आम्ही तुझा आधार बनतो. आमचे नामस्मरण कर बाळा, आम्ही तुझ्या चिंता दूर करू. अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ.